राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मंगळवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त रेल्वे स्टेशन परिसरात अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीस ज्येष्ठ नेते शफी इनामदार, अनिल उकरंडे यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. यावेळी अमर रहे अमर रहे महात्मा गांधी अमर रहेच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देशासाठी दिलेले बलिदान, त्याग आणि त्यांचे विचार अजरामर राहतील असं प्रतिपादन यावेळी ज्येष्ठ नेते शफी इनामदार आणि अनिल उकरंडे यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, अनिल उकरंडे, फारुख मटके, प्रमोद भोसले, आमिर शेख, राजू बेळेनोर, संजय मोरे, अनिल बनसोडे, तन्वील गुलजार, रुपेश भोसले, वैभव गंगणे, छत्रमंद, पवन पाटील, श्याम गांगर्डे, सोमनाथ शिंदे, दत्ता वाघमोडे, यशराज डोळसे, ओम सपकाळे, दशरथ पवार, मार्तंड शिनगारे, किरण भिशेकर, संजय सांगळे, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष कदम, किरण सायरा शेख, शशिकला कसपटे, किरण मोहिते, विनायक कदम, शंकर पुजारी आदींची उपस्थिती होती.